मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी व नारायण यांना अत्यंत प्रिय आहे, म्हणून करा हा लवंगाचा प्रभावी उपाय. यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहील. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी हा उपाय करायचा आहे. गुरुवारची ही सेवा कधीच वाया जात नाही. पूर्ण श्रद्धा भक्तीने हा उपाय करून बघा, फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर मंडळी, लक्ष्मी प्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित केला जातो, त्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीची पूजा केली जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत केले जाते, विशेष पूजा देखील केली जाते. गुरुवारी सहसा भगवान विष्णूची पूजा केली जाते, परंतु मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा गुरुवारी मोठ्या थाटामाटात केली जाते. महालक्ष्मीचे अनेक नावे व रूपं आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी महालक्ष्मीला ओळखले जाते. असे म्हणतात की जो कोणी या महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची पूजा करतो त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा होते, त्यांचे भांडार धनसंपत्तीने भरून जाते. अनेक राज्यात मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी स्त्रिया लक्ष्मी व विष्णूची उपासना करून व्रत व दिवेदान करत असतात. अनेक ठिकाणी विवाहित महिला बुधवारी रात्री घराची साफसफाई करून रांगोळी काढून माता लक्ष्मीच्या आगमनाची वाट पाहतात. तर मंडळी, शास्त्रानुसार माता लक्ष्मीला धनलक्ष्मी, वरलक्ष्मी, महालक्ष्मी अशा अनेक नावाने ओळखले जाते. एका जागी जास्त काळ टिकत नसल्याने यांना चंचला सुद्धा म्हटलं जातं. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते, म्हणूनच त्यांची पूजा केल्याने वैभव, संपत्ती आणि समृद्धी मिळते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही, सुखाची कमतरता भासत नाही. म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण विविध उपायाचा अवलंब करतो. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आलेले आहेत जे केल्याने देवी लक्ष्मी लवकरात लवकर प्रसन्न होते. हे प्रभावी उपाय जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, ज्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, शास्त्रामध्ये सांगितलेले आहे लवंग हे एक ऊर्जेचे वाहक आहे. कोणत्याही प्रकारची ऊर्जा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी लवंग याचा वापर प्राचीन काळापासूनच केला जातो. अनेक जण लवंगाचा उपाय करतात, टोटके करतात, आज आपण लवंगाचा असा एक उपाय पाहणार आहोत ज्याने मोठ्या प्रमाणामध्ये पैसा, धनसंपत्ती प्राप्त होते. हा उपाय केल्याने आपले घर धनधान्याने भरून जाते, आपले कपाट पैशाने भरून जाते. प्रत्येकाला पैशाची गरज असते. प्रत्येक व्यक्ती पैसे कमवण्यासाठी मेहनत करतो, धडपड करतो. प्रत्येक वेळी यश मिळेलच असेही नाही. तर मंडळी, आपण माता लक्ष्मीची पूजा रोज करतो, ती रोज केलीच पाहिजे, पण ही गुरुवारची पूजा विशेष फळदायी मानली जाते. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करताना लक्ष्मी समोर एक लाल रंगाचा कपडा अंथरावा. हा कापड नवीन असावा. हा कापड चमकदार असेल तर उत्तम, कारण माता लक्ष्मीचं मन लाल चमकदार रंगात मन रमत असतं. त्या लाल कपड्यावर 7 लवंगा ठेवायच्या आहेत. त्या साबूत असाव्यात, म्हणजे तुटलेल्या किंवा मोडलेल्या नसाव्यात. लवंगावरील फूल अगदी व्यवस्थित असावं. लवंग ठेवून झाल्यावर माता लक्ष्मीची विधिवत आपण जशी पूजा नेहमी करतो तशीच पूजा करायची आहे. महालक्ष्मीच्या व्रताची पोथी वाचावी, लाल फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर आरती करायची आहे. माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. लवंगाची सुद्धा पूजा करावी. लवंगाला फुलं वाहावीत व माता लक्ष्मीच्या समोर हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंडळी, हा मंत्र माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. या मंत्राने माता लक्ष्मी लवकरात लवकर प्रसन्न होते. मंत्र असा आहे, ओम श्रीम नमः. या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जप झाल्यानंतर देवीसमोर नतमस्तक व्हावं आणि प्रार्थना करावी, हे धनलक्ष्मी देवी, आम्ही जे मेहनत करत आहोत त्याचे जास्तीत जास्त फळ तू आम्हास द्यावेस. आमच्या मेहनतीच्या प्रभावाने माते तू आमच्या घरी राहावेस, आम्हाला बरकत द्यावी, अशी विनवणी माता लक्ष्मीला करायची आहे. लवंगाची नंतर पोटली बांधावी व रात्रभर देवीसमोर तशीच राहू द्यावी. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी, शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे व माता लक्ष्मीला शुक्रवार हा अत्यंत प्रिय आहे. शुक्रवारी सकाळी आपण गुरुवारच्या पूजेची उत्तर पूजा करतो. उत्तर पूजा करतेवेळी देवीला नैवेद्य अर्पण करावा व ती पोटली तुमच्या कपाटात किंवा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा. यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे, यात शंका नाही. तर मंडळी, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण या व्हिडिओत गुरुवारच्या दिवशी लवंगाचा उपयोग करून आपण लक्ष्मीला कसे आकर्षित करता येईल, लक्ष्मीला कसे प्रसन्न करता येईल यासाठीचा उपाय पाहिलेला आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. जर तुमची लक्ष्मीवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय माता लक्ष्मी. धन्यवाद.